Good morning. आज पण सेम स्टोरी. आता वाजले आहेत सव्वा चार. आजचा माणूस बदललाय, आज मम्मी चालली आहे गावी. हे बरं आहे, पहिले पप्पाला सोडा, मम्मीला सोडा,
ट्रेनला जाताना बघा कोकणात आणि आपण लोकल ट्रेन घरी.
ट्रेनला जाताना बघा कोकणात आहे ना. ई ना चॉलबे मम्मी चला, happy journey.
Do not talk to strangers. Do not accept candies from them.
चहा पितो. आज पण झोप अर्धवट, आता आल्यावर झोपणार. आज जिमला नाही जाणार, पण ऑफिसला जावं लागेल.
Thank you ऐकल्याबद्दल. ऑफिसला जावं.
येऊन झोपणार मस्त, निघायच्या टायमाला झोपून. माझ मम्मीला काय दिले डब्याला?
आज अमिषा काकी ते हे आणताय ना, आंबोळ्या आणि बटाट्याची भाजी, म्हणून मग मी बटाट्याची भाजी नाही केली, चपात्या केल्या, बेसनाचा पोळ्या आणि आपल्या घरी केलेलं पीठ आहे ते.
हम्म एवढंच नाही का? आलं, चला चला निघूया आपण.
काय हा ना, थांब बरं, भरू तर ते पाणी बिणी पाणी नाही भरते पाणी, थांब.
चार सदतीसची आम्हाला आम्हाला चार सदतीसची ट्रेन मिळालेली त्या दिवशी पप्पांना.
ते बघ तांब्या भरायला लावले.
आपल्याला कुठली मिळते बघूया.
हा हा, अच्छा,
<laughs> मग तुम्ही पैसे वर काढून ठेवा तिकीटचे, मी गाडी पार्क करून येईन.
तिकीट काढायची.
सकाळी उठून दिवा पण लागलाय बघा आमचा.
कशाला तुला एवढा अभ्यास करते,
आले आले, उठली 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 उठली
एवढा अभ्यास करते. बाय बाबू, बाय.
उठलेले.
आईला बोल, आईला बोला do not talk to strangers.
आईला पण बाय करायला उठली.
जा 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 जा, झोप जा. ओवी, ऑल the best.
<laughs>
चांगली परीक्षा द्या. सिली मिस्टेक नको करू.
डोळे बंदच आहेत तिचे.
सिली मिस्टेक नको करू. हा, जा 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 जा, झोपू दे तिला.
अरे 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 अरे, जा जा, झोपू दे झोपू दे जा. ह्याला पप्पाची एकच बॅग होती, आमच्या मम्मीच्या दोन दोन बॅग आहे.
बायकांचे कपडे कायम जास्त असतात. ओवीचे कपडे बॅग मोठी असते तुमच्या कपड्यांपेक्षा.
अरे काय, अरे पण ते चढणार कसं ते एकटं घेऊन?
चढायला काय, मी चढेल. टाइम लागेल.
टाइम लागेल का?
राहिलं नाही ना.
आम्ही आम्ही राहिलो ना, काय राहिलं नाही का? आम्ही राहिलो. हे मज मस्त.
आपके बच्चे छोटे पीछे.
आपके बच्चे छूट गए हा पीछे, मजा करनी जाय.
हे कशाला वरती?
चला बाय करा, बाय करा, बाय.
चल बाय.
अच्छा वाजले साडेचार. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोय.
चलो जमेल का?
तिकडे ठेवते, इकडे.
हा तिकीट काढा, रिटर्न आहे माझी. आज पण सेम स्पॉट. बरी जागा आहे ही, कारण येईपर्यंत मग दुकान पण बंद असतं. मला मम्मीची तिकीट काढून झाली आहे. माझी स्टेट ऑफ माइंड कसं असेल विचार करा. त्या दिवशी पप्पांना सोडलंय, आज मम्मीला सोडतोय. ज्याला एवढी कोकणात जायची इच्छा आहे तो सोडतोय, त्याचा नंबर कधी येणार? आज जरा गर्दी दिसते, कशी पळते बा मम्मी. द्या इकडे, जमेल का ती? का घेऊ? द्या इकडे.
देऊ घेऊ का? ऍक्च्युली वाजलेले आहेत पावणे पाच. गाडी कितीची लागली आहे बघ, चार पाचची गाडी नाही आली अजून. चला इथून. आज गर्दी असणार. गाडी आली, मम्मी लेडीज मध्येच चढते, मी जेंट्स मध्ये जातोय. ही बॅग मी घेतली आहे आणि मम्मी ती खांद्याची बॅग घेऊन जाते. बसायला मी आला का? बसायला मी आला? बसायला मी आला? मला पण. चला पोचलो आम्ही ठाण्याला. आज भरपूर गर्दी आहे. त्या दिवशी संडे होता ना, गर्दी कमी होती, आज भरपूर आहे. तर आता वाजले आहेत पाच वाजून सात मिनिटं, म्हणजे अजून मी पाच पंचेचाळीसची गाडी आहे, पाच पंचेचाळीसची गाडी आहे, म्हणजे अर्धा तास तरी इथे काढावंच लागेल. अमिषा काकी कुठून चढणार आहे? पनवेल. आणि ती डबा आणते. आणि कोण?
मी पण घेतलाय.
हा तुम्ही पण घेतलाय, बघितलं ते दाखवलं मी. चाऊ होतं का बट्टी होते? चांगलं. तुमची विंडो सीट आहे?
नाही.
नाही, <laughs> लकी नाही तुम्ही. आज सात नंबरला आहे. मम्मीचा डबा आहे डी नाईन जो इथे लागलाय. दोन दोन बॅगा घेऊन कशाच होणार आहे काय? मम्मी मला बोलते की गाडी मी आल्यावर बोंब मारत बसू नको, मी आले का मी आले का. आता मुद्दाम एम्बॅरेस करणार तुम्हाला. काय चाललंय? इली इली गाडी इली. आज गर्दी भरपूर आहे पण. Indian railway. अरे मिळाली का सीट? मम्मीला आमच्या एम्बॅरेस होतो मी असं ओरडतो तर. ही बा मम्मी इकडे होती विंडो. एक मिनिट हा ताई. ए चला बाय, सावकाश जा, हॅपी जर्नी. चला निघाली गाडी. मम्मीला काय सीट मिळाली नाही अजून. चला मम्मी पण गेली गावी. आता मी जातो घरी आणि झोपून देतो, कारण ऑफिसला पण जायचंय. आज खूपच झोप येते, कारण दोन दिवस कंटिन्यू सोडायला जातोय, झोप नीट होत नाही, व्हिडिओ एडिटिंग आणि सगळं पोस्ट करणं थोडं हेक्टिक चालू आहे. पण ठीक आहे, आता घरी गेल्यावर डायरेक्ट आराम करीन आणि निघायच्या टायमालाच उठून त्या दिवशीचीच कसारा लोकल मिळते. आली बाबा टाइम. चला आज ही साईड दाखवतो तुम्हाला, त्या दिवशी ती साईड दाखवली ना.
पुन्हा एकदा सेम शॉट. खूप फायनली पोहोचलो डोंबिवलीला. तर गाडी घेऊया आणि जाऊया घरी. चला. ऐ ग देवा, एवढा प्रवास मी जो आता एवढा प्रवास करून आलो, त्याच्यानंतर इथे बसल्यावर असं मला कळलं की मी किती दमलोय. एकदम आ असं झालं बसल्यावर मला. मग माझ्या बॉडीला रेस्टची गरज आहे. चला, हा एवढासा प्रवास करून दमलो. पहिलेच्या लोकांना मानलं पाहिजे ना, एस टीने, ट्रेनने मडगाव, बापरे ऑलमोस्ट बारा तास कसे प्रवास करायचे, मानला पाहिजे त्या लोकांना तरी. बरं, आताची ट्रेन स्पीड जो आहे किंवा हे जे एक्सप्रेस गाड्या काढल्या आहेत त्याच्यामुळे वेळ वाचतो. कोकणात किंवा इतर कुठल्याही स्पॉटला जाणं खूप सोयीस्कर झालंय. आताची जनरेशन आमच्यासारखी थोडी नाजूकच आहे, एवढं सगळं झेलू नाही शकणार. आता जास्ती ज्ञान देत बसत नाही, जातो गपचूप घरी, झोपतो. ऍक्च्युली भूक लागली आहे, खाऊन झोपू का असं झोपू समजत नाहीये. आणि मला वाटतं मी घरी जाऊन झोपून उठेपर्यंत मम्मी मम्मीने चिपळूण तर क्रॉस नक्कीच केला असेल. आता वाजलेत बघा किती, साडेसहा. चला आता मस्त जाऊन झोपूया. अरे बघ, घरी पोचल्यावर जे रिलीफ मिळतं ना, वेगळंच सुख आहे. कन्फ्युज्ड आहे, खाऊन झोपू का उठल्यावर खाऊ? उठल्यावर खाऊ, भूक लागली होती म्हणून. तर मित्रांनो अकरा वाजलेले आहेत आणि मी आत्ताच उठलोय आणि उठल्या उठल्या हा नाश्ता खातोय. हा बघा बेसनाचा पोळा. Thank you Pranita. Pranita पण आमची भारीच दमली आहे. मी फ्रेश झालो, पण प्रणिता झोपा आता, काय करत बसू नका. ऐकलं का काय बोलतोय मी, ऐकतोय का नाही?
हा. हो हो झोपलो.
हे काय करताय?
ओवीची एक्झाम आहे, त्याला क्वेश्चन पेपर सेट केले आहे, त्यातले काही थोडे कमी आहेत, प्रिंटआउट सगळे नाही आले, तर ते त्यांचं बघत होती काय काय बाकी.
आराम करा, पण चेहरा बघ कसा हे झालाय, कळलं का? दोन दिवस लवकर उठताय तुम्ही पण. चला आज लेट झालंय, मम्मी गावी गेली आहे, थोडी मम्मीची मदत होती बऱ्यापैकी होती, ती आता नाही आहे.
थोडी नाही, बऱ्यापैकी होती.
आता खूप घाई होते. हे बघ ओवीचा, अरे ही बहिणी माझी लॅपटॉप पडाल.
दुनिया का नाम
ही बघ ओवीचा नवीन युनिफॉर्म आमच्या, बघू. हे पकडा, हे पकडा तुम्ही. ओवीचा नवीन युनिफॉर्म मस्त आहे.
ओवीच माझी मस्त आहे.
थांबा थांबा, काय राहिलं नाही ना? चला चला चला.
चावी बिवी घेतलं सगळं, चावी सगळं घेतलं.
काय घेतलं?
बहुत लेट हो गया बोल रहा हूँ. मम्मी गई तो पूरा स्केड्यूल हिल गया जरा. चलो बाय बाय बाय. चला लवकर लवकर इकडे. पाऊस पण भरलाय. होय, पाऊस पडायच्या आधी पोचायचं, नाही तर काल सारखं होईल. तुम्ही पळून काय फायदा आहे? मी बॅगेला बांधायची, बॅग अजून बांधायची आहे माझी. चला बाजू. अरे बापरे, घाई अशी झाली की कुठून चढू समजत नव्हतं. द्या बॅग द्या, काढा लवकर. भरलाय बघ कसलं रे बाबा, नको पडू ओवीला शाळेत सोडेपर्यंत. चला लवकर लवकर.
इंद्रदेव प्लीज यार,
इंद्रदेव प्लीज, इंद्रदेव चल.
एक तर मला शाळेत जायचंय यार.
हा हे पकडा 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 पकडा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची लवकर चला.
मोरया मोरया जय सोय. लवकर चला लवकर चला. नको रे नको रे, आला जोरात आला. धावा धावा साईडला धावा.
स्कूल इम्पॉर्टंट आहे, लवकर चला.
हा स्कूल नाही पण प- पाऊस पडेल. थांबलाय पाऊस, थांबलाय जरा. इंद्रदेवाने ऐकलं बाबू आपलं, इंद्रदेवाने ऐकलं. हे बाई इकडे कायम ट्रॅफिक, नॉनसेन्स. आला आला आला, चला लवकर. हा बाबा ओवी पोचली लवकर. जाऊ, पाऊस आला, लवकर लवकर. पाऊस आला पाऊस आला. हे घ्या सावकाश. गुड डे. पळू नका, काय नाही आता पाऊस नाही, हळू. Bye, good day, bye Ovi. हा बाबा, मिशन सक्सेसफुल. <laughs> छत्रपती शिवाजी महाराज की जय. काय विजय सेल्स मध्ये काय मान्सून ऑफर चालू आहे नाही, ओपन बॉक्स सेल चालू आहे. हा एरिया मला खूप आवडतो, ते झाडं भरपूर आहे आणि शांत एरिया. एम्स हॉस्पिटल इकडे आहे या गल्लीत. हा जर रस्ता निघतो हा इकडे डीएनएस बँक आहे ना डोंबिवलीची, माहित असेल, ही बघा त्याच्या समोरच निघतो. आतून मस्त शांत एरिया आणि मग डायरेक्ट इकडे हायवेला टच. पावसाने फक्त हुल दिली डोंबिवलीला, बाकी पूर्ण रस्ताभर पाऊस नव्हता. फायनली पोचलो ऑफिसला. अरे बहिणी कशी चालले हे बघा, चायला हे बघ निघतच होतं, नशीब एका रशीवर राहिलं हे. ऑफिसला पोचलो मी. आज एक जुलै आहे, स्टार्ट ऑफ the month, so खूप काम असणार. आणि कालचं मंडेचे वीकली रिपोर्ट्स पण आज ठेवलेत, सो आज खूप बिझी असेल, माहीत नाही ऑफिसमधलं काय दाखवता येईल की नाही, पण लक्षात ठेवा मजेत घालवायचा दिवस, त्याचा प्रयत्न असेलच. चला आता जातो आणि लॉग इन करतो. हे पाणी ढालो रे. आज जरा बिझी आहे, सांभाळून घ्या. अजून तरी माझ्या टीममधून कोण आलेलं नाही, मी एकटा आहे आणि शो मी not आलेत. तर आज जेवण पण लेट असणार, तीन वाजता जेवण, कारण त्याच्या आत्ता अडीच वाजता एक मीटिंग आहे. चला जेवायला जाऊया आता. भारी भेटत इधर. अरे खाली आहे ना इधर. हॅलो रजत भाई. आजचा डबा घरी दाखवायला मिळाला नाही म्हणून आता बघा हे काय दिलंय, मोरिंगा चटणी बोलून हे दिलं मला प्रणिताने मला. डाळ, पिवळ्या बटाट्याची भाजी, चणे, चपाती आणि भात. ये जेवण झालं, जेवणाबरोबर भरपूर गप्पा झाल्या. आता थोडं काम मला बसतो. चला.
हा माझा संध्याकाळचा नाश्ता आहे विथ आनंद कडे. आनंद कडे काय खात आहेत? क्या किनुआ मतलब क्या होता है? सीड है. अरे पोज देखा लगे वीडियो ऑन वाले टाइट कर दिया, ट्राई भाई साहब टाइट कर दिया एकदम. थोड़ा ब्रांड प्रमोशन. आज हम पी रहे हैं नंदिनी ब्रांड का दूध. Good life.
Plus गाड़ी मिल रहा है. भगवान सब दे रहे हो उसको.
तर हा आहे आज आमच्या ऑफिसचा नाश्ता. याखिनी याखिनी पुलाव, क्या याखिनी पुलाव अँड छोलेची भाजी. तर आज भरपूर काम झालं, खरंच खूप काम होतं एक तारीख, अं, पण दिवस बरा गेला म्हणेन, मजा आली. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.